सर, काल आपण मनोहरलाल खट्टर जे केंद्रीय मंत्री आहे यांची भेट घेतली, काय मागणी केली आणि कशा पद्धतीने त्यांनी स्पष्ट केलं की काय आश्वासन दिलं?
सर, तुम्ही काल
काल मी आदरणीय केंद्रीय मंत्री <clears throat> मनोहरलालजी खट्टर साहेब यांची bhiwandi लोकसभा क्षेत्रातील bhiwandi शहर व ग्रामीण भागात वीज वितरण काम करत असलेल्या टोरंटो कंपनीविषयी भेट घेतली आणि टोरंटो कंपनीविषयी ज्या काही लोकांच्या तक्रारी आहेत, कारण साधारणतः 2007पासून जानेवारी टोरंटो ही bhiwandi त आली, त्यानंतर आता जवळजवळ 18 वर्ष झाली आणि या 18 वर्षाच्या कालावधीमध्ये आपण पाहिलं असेल तर सगळ्यात मोठे मोठे मोर्चे हे टोरंटो कंपनीच्या विरोधात निघाले. MSCBचं बिल आणि टोरंटोचं बिल हे खूप जमीन आसमानचा फरक आहे. बरं, लोकांच्या घरात घुसून त्यांना फाईन केली जाते, मनमानी केली जाते, त्यांच्या विरोधात लोकांची ग्राहकाची तक्रार देखील घेतली जात नाही. एखाद ग्राहकाला चुकून 10,000च्या ऐवजी 50,000 बिल आला असेल तर पहिल्यांदा त्या ग्राहकाला सांगितलं जातो, तू पहिल्यांदा बिल भर, नंतर तुझी तक्रार घेऊ. या सगळ्या गोष्टी ज्या चाललेल्या आहेत या आमच्या bhiwandi शहरातील, खास करून सांगण्याचा उद्देश काय आहे, bhiwandi शहरात आपण पाहिलं असेल तर 50% वर लोकं हे गरिबीमध्ये मोडतात, ज्यांचं उत्पन्न 10 ते 12 हजार रुपये आहे. मध्यमवर्गीय आणि श्रीमंत असे श्रीमंत लोकं 1 ते 2% असतील, परंतु 10 ते 12 हजार ज्या लोकांचा पगार असेल त्या लोकांना 2 ते 3 हजार बिल आलं तर त्यांनी त्यांच्या मुलांचं शिक्षण कसं करायचं, घराचं संगोपन कसं करायचं, ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या तर हे जे मनमानी कारभार चालू आहे टोरंटोचा, याच्या विरोधात मी काल आदरणीय खट्टर साहेबांना पत्र दिलं. त्यांनी देखील तत्काळ चौकशीचे आदेश दिलेले आहेत आणि येत्या काही दिवसात चौकशी त्याच्यावर होऊन मला पुन्हा बोलवलं जाईल अशा प्रकारचं आश्वासन आदरणीय खट्टर साहेबांनी दिलेलं आहे.
त्यांनी नेमका आदेश कुणाला दिले? तुमच्या समोरून त्यांनी फोन कुणाला लावला अधिकाऱ्यांना की कारवाई करू असं सांगितलं?
नाही, त्यांनी प्रत महाराष्ट्र शासन जे मंत्री महोदय आहेत त्यांना ती प्रत पाठवली माझ्यासमोर.
कॉमस्कोरनुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi News वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
तुम्हाला अपेक्षा आहे की याच्यावरती कारवाई होईल असं तुम्हाला अपेक्षा आहे?
नाही, अपेक्षा तर कारवाईची आहे आणि कारवाई जरी नाही झाली 2027ला टोरंटो कंपनीचा ॲग्रीमेंट संपतो. त्यानंतर बघा, शेवटी मी आजही तुम्हाला सांगतो, हे लोकशाही राज्य आहे. लोकशाही राज्यात लोकांना हवे असलेलीच कंपनी तुम्ही देऊ शकता. तुम्ही जबरदस्तीने एखाद कंपनी लोकांवर कशी थोपवू शकता? आणि एवढे आंदोलन झाल्यानंतर सुद्धा अच्छा पर्यायी पण काय देत नाही, तर हे जे चाललं आहे चुकीचं आहे. आणि त्याच्यामुळं ठीक आहे, शासनाकडून माझी अपेक्षा आहे आणि खट्टर साहेबांचा जो प्रतिसाद पाहिला, मला विश्वास आहे की त्यांच्याकडून योग्य ती कार्यवाही होईल.
तुम्ही म्हणताय खट्टर साहेबांचा तुम्हाला प्रतिसाद मिळाला, पण जर सरकारने सांगू नये, कारण तुम्ही इतके वर्ष झालं आंदोलन करताय पण होत नाहीये. जर समजा त्यांनी काही निर्णय घेतला नाही किंवा सरकारतर्फे याचा मार्ग निघाला नाही तर लोकांना सोबत घेऊन तुम्ही काय आंदोलन किंवा वेगळी दिशा?
नाही, मी तुम्हाला सांगितलं ना, मग त्यांनी जर मार्ग निवडला नाही किंवा निर्णय घेतला नाही तर हे लोकशाही राज्य आहे ना. आम्हाला जे काय पाहिजे असेल, आम्हाला जर MSEB पाहिजे असेल, टाटाची पॉवर पाहिजे असेल तर आम्हाला का मिळू नये? सरकार म्हणजे काय? सर्वसामान्य माणूस म्हणजे सरकार आहे ना. सर्वसामान्य माणूसच सरकार बनवतं ना. आणि अशा परिस्थितीत तुम्ही जर एखाद कंपनी जबरदस्ती थोपवत असाल तर ते आम्ही सहन करणार नाही. याच्या पुढचा जो विषय आहे तो लक्षात येईल सरकारचे, परंतु विश्वास आहे का याच्यातून मार्ग निघेल.
सर, एक वेगळा प्रश्न असा आहे की विधान भवनात आपण बघतोय मंत्र्या आणि सगळे जे दुसरे लोक आहेत ते आपल्या केबिन चकाचक करतायत, करोडो रुपये खर्च करतायत, पण त्याच विधान भवनात आपली लायब्ररी आहे ती अशीच पडली आहे. तिथे जुन्या पुस्तकांचा खच दिसून येतं आणि ती लायब्ररी एकदम वाईट परिस्थितीमध्ये सध्या दिसून येते.
खरं म्हटलं तर बघा, महाराष्ट्र शासनाने ह्या सगळ्या गोष्टीकडे लक्ष द्यायला हवं. कारण लायब्ररीसारखी जर गोष्ट असेल जिथं ज्ञान मिळते तर अशा गोष्टीवर प्रामुख्याने लक्ष दिलं पाहिजे. आपण पाहत असाल, जर सरकारचे बंगले किंवा कॅबिन चकाचक होत असेल आणि एकीकडं PWDचे लोक कॉन्ट्रॅक्टर किंवा इतर ठेकेदार भीक मागो आंदोलन करत असेल तर हे शासनासाठी चांगली गोष्ट नाही आहे. तर याकडे शासनाने आवर्जून लक्ष द्यावं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.